सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या यात्रेपूर्वी मानकरी परंपरेनुसार उत्तर कसबा येथील थोबडे वाड्यात दिवे प्रज्वलित करण्यात आले. यावेळी सिद्धेश थोबडे, सुप्रिया सिद्धेश थोबडे यांनी ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करून दिवे प्रज्वलित केले. यात्रेच्या प्रारंभापूर्वी होणारा हा धार्मिक विधी सोलापूर शहराच्या श्रद्धा आणि परंपरेचे प्रतीक मानला जातो. गुरुवारपासून सलग पाच दिवस हे दिवे प्रज्वलित ठेवण्याची परंपरा असून ती गेल्या अनेक वर्षांपासून अखंडितपणे सुरू आहे. या परंपरेमुळे यात्रेला आध्यात्मिक वातावरण लाभत असून भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
नमस्कार, मी सिद्धेश महेश थोबडे. आज ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांचे यात्रेतील जे दिवे असतात ते घालायचा कार्यक्रम आज आमच्या थोबडे परिवाराकडनं मूळ थोबडेवाडा इथं संपन्न झाला व हे दिवे हे पाच दिवसाचे दिवे असतात. हे जत्रेतील पहिला दिवस म्हणजे बारा तारखेला संध्याकाळी हे दिवे आमचे उठले जातात.